पुढची बातमी सुद्धा खान्सचीच. amir khan आणि त्याचा भाचा इम्रान खान यांच्यातली वादाची दरी वाढली आहे आणि त्यासाठी निमित्त ठरली आहे katrina kaif. हो, कारण इम्राननं दिल्ली बिल्लीतल्या आयटम सॉंगसाठी कॅटला पसंती दिली आहे, तर आमिरनं यासाठी तिला घ्यायला नकार दिलाय. त्यामुळे हे गाणंच दोघांच्यातली दरी वाढवायचं निमित्त ठरलंय.
amir khan आणि इम्रान खान यांच्यातली दरी वाढली आहे. दोघांच्या मध्ये आली आहे एक सौंदर्यवती. मामा भांजाच्या मध्ये आलेल्या तिच्यामुळे इम्राननं केली आहे आपला मामा आमिरशी बगावत. ही सौंदर्यवती आहे katrina kaif. तिच्या सौंदर्यानं इम्रानवर अशी जादू केली आहे की इम्मीला सगळीकडेच कॅट दिसायला लागली आहे. आणि दिल्ली बेलीतला आयटम सॉंगसाठी इम्रानला फक्त कतरीना कैफलाच घ्यायचंय.
My vote is for Katrina, my vote is for Katrina. मैंने आमिर रामू को कह दिया है कि
पाहिली तुम्ही इम्रानची दिवानगी. आतापर्यंत त्याने फक्त एकाच सिनेमात कॅटसोबत काम केलंय, तर ही हालत आहे की शीलाच्या जवानीपुढे त्याला दुसरं काही दिसत नाहीये. आणि याच जवानीपायी इम्रानला दिल्ली बेलीतल्या गाण्यातही कॅटलाच नाचताना पाहण्याची इच्छा आहे.
कि जवानी के लिए, कि जवानी के लिए.
इम्रान असं काही अडकलाय कतरीनाच्या प्रेमात की तो ही गोष्टही विसरलाय की नुकतंच त्याचं लग्न झालंय. आणि जेव्हा अवंतिकाला हे कळेल तेव्हा ती नक्की काय विचार करेल. आता इम्रानचा हाच प्रयत्न आहे की कशी करून कॅटची एंट्री दिल्ली बेलीमध्ये करून द्यायची, पण काय माहीत काय कारण आहे की आमिर या गोष्टीसाठी तयार नाहीये. आणि कतरीनाच्या आयटम सॉंग बाबत विचारणा केल्यावर त्याचं उत्तर हे असं आहे.
जूते खिलवाने वाले हैं यार.
आमिरनं असं का म्हटलं याचा अंदाज लावणं अवघड आहे. काय माहीत कुणाच्या भीतीनं आमिर कतरीनाला दिल्ली बेलीमध्ये घेत नाहीये, पण एवढं नक्की की आमिरच्या या वक्तव्यानं कतरीनाला वाईट वाटलंय आणि तिला आमिरकडून त्याचं उत्तर हवंय. अखेर का ती बनू शकत नाही दिल्ली बेलीची item dancer?
I'll have a little chat with Aamir later and I'll let you know. I'll ask him.
खरंच कतरीनानं आमिरशी नक्की बोलायला हवंय, कारण आयटम सॉन्ग करण्यासाठी ती अगदी परफेक्ट आहे
किसी और की मुझको जरूरत क्या, मैं तो खुद से ही प्यार जताऊं.
आणि इम्रानचा सपोर्टही तिच्यासोबत आहे. तसं तर आमिरनं आयटम सॉन्गसाठी अजून एका ऑप्शनचा विचार करून ठेवला होता की तो स्वतःच या सिनेमात डान्स करेल, पण इम्रानला आमिरचा हा निर्णय विचित्र वाटतोय, कारण आमिरची फिगर कतरीनासारखी नाहीये.
But his figure, I feel, is not as nice as Katrina.
असं वाटतंय की इम्रानला काहीही करून कतरीनाला दिल्ली बेलीची आयटम गर्ल बनवायचंय. आता पाहायचं की आमिर भाच्याच्या हट्टापुढे झुकतो की नाही ते, आणि पाहायचं की भाच्याच्या या उठावाला थंड करण्यासाठी तो कोणती नवी शक्कल लढवतो ते. Bureau report, Saam Marathi.